वर्ध्यातल्या पा विदर्भातल्या पाच जिल्ह्यांना अवकाळीनं झोडपलं. अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडाऱ्यात गारपिटीसह जोरदार पाऊस. हरभरा, गहू, तूर, संत्र पिकांचं मोठं नुकसान. मुख्यमंत्री पदापेक्षा संघटना मजबूतीवर लक्ष द्या, अजित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. तर कोणाच्याही भावनिक भूलथापांना बळी पडू नका, दादांचा कार्यकर्त्यांना सल्ला. मनोज जरांगेंच्या आंतरवाली सराटीतल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस. सरकारनं तात्काळ अधिवेशन घेत कायदा पारित करण्याची जरांगेंची मागणी. तर पंधरा तारखेला आरक्षणाचा स्वतंत्र कायदा, भुजबळांचा दावा. बीडमध्ये धनगर समाजाच्या इशारा सभेचं आयोजन. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक. संभाजीराजे छत्रपतींनी अज्ञातवासावर बोलणं टाळलं. पत्रकारांच्या प्रश्नांवर राजेंचं मौन. संभाजीराजे गप्प का? चर्चांना उधाण. जळगावात उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांना विद्यार्थ्यांचा घेराव. मुलींना मोफत शिक्षण, मग मुलांना का नाही, विद्यार्थ्यांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी घडवलं. अगदी तसंच मार्गदर्शन आता गोविंदगिरी महाराज करतायत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांच्या वक्तव्यानं नवा वाद.